मिरज शहरातील मिरज हायस्कूल मिरज येथे जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली भाजपचे युवा नेते सुशांतदादा खाडे यांच्या वतीने मिरज येथे भारतीय जनता पार्टी आयोजित भव्य दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले. मिरज हायस्कूल क्रीडांगणावर आधारित उत्सव साजरा करण्यात आला. मिरज विधानसभा क्षेत्रातील समस्त नागरिकांनी या दहीहंडी उत्सवात उपस्थिती दर्शवली. दहीहंडीच्या निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी टीव्ही मालिकेतील बाळूमामा व घरोघरी मातीच्या चुली फेम हे अभिनेते सुमित पुसावळे, घरोघरी मातीच्या चुली व रंग माझा वेगळा fame Reshma Shinde, dance India dance fame Rutuja Junnarkar, निवेदिका दीप्ती हलवाई आदी कलाकार या कार्यक्रमास उपस्थित होते. ऑलिम्पिक नेत्रदीपक आतिषबाजी व लेझर शोचे आयोजन करण्यात आले. मुंबई डान्स ग्रुप यांच्या नृत्याचा कार्यक्रम अशा विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.